आम्ही देहातीत आत्म्याने जन्मलो, आम्ही देहातीत आत्म्याने जन्मलो, तुझे पुत्र झालो ख्रिस्त द्वारा, तुझे पुत्र झालो ख्रिस्त द्वारा, सुचेना आम्हाला नावांची लाखोली, सुचेना आम्हाला नावांची लाखोली.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये नीतिसूत्राच्या सतराव्या अध्यायातील सतराव्या वचनामध्ये असे लिहिले आहे, मित्र सर्व प्रसंगी प्रेम करीतो आणि विपत्कालासाठी तो बंधू म्हणून निर्माण झालेला असतो. प्रभू येशू ख्रिस्त हा देवाचा पुत्र असताना त्याने मानवरूपात जन्म घेतला. तो जसा आमचा चांगला मित्र आहे, त्याचप्रमाणे तो आमचा बंधू देखील आहे. खरे तर तो एक असा मित्र आहे जो विपत्काली म्हणजेच संकटसमयी आमच्यासाठी बंधू म्हणून उभा राहतो. मानव पाप व अपराधांमुळे आत्मिकदृष्ट्या मरण पावला असता आम्हाला जीवन मिळावे म्हणून प्रभू येशू ख्रिस्त वधस्तंभावर मरण पावला. त्याने त्याच्या अर्पणामुळे मनुष्याच्या पापांचे प्रायश्चित्त केले व मोलवान रक्त सांडून मुक्तीचे मोल भरून दिले. तो मरणातून पुन्हा जिवंत झाला. योहान सांगतो, जितक्यांनी त्याचा स्वीकार केला तितक्यांस, म्हणजे त्याच्या नामावर विश्वास ठेवणाऱ्यांस त्याने देवाची मुले होण्याचा अधिकार दिला आहे. किती अद्भुत आहे पहा. जो ख्रिस्त देवाचा पुत्र आहे त्याच्यावर विश्वास ठेवल्याने आम्ही देवाची मुले बनतो. याच नात्याने तो आमचा बंधू बनतो. म्हणूनच नीतिसूत्रकर्त्याच्या म्हणण्यानुसार आमचा खरा मित्र प्रभू येशू ख्रिस्त आमचा बंधू देखील आहे. आपण त्याला आपला मित्र बनवले आहे का? नसेल तर आजच त्याच्या नामावर, अर्थात त्याच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवून देवाचे मूल व प्रभू येशू ख्रिस्ताचे बंधू बना. असे करण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.
सुचेना आम्हाला नावांची लाखोली, सुचेना आम्हाला नावांची लाखोली, मती ही रंगली एक्या नावी, मती ही रंगली एक्या नावी, सुचेना आम्हाला नावांची लाखोली.